स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण मोर्चे बांधणी आणि आढावा बैठक आज शहरात पार पडली. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी शहरात आवाडे गट आणि हळवणकर गट न करता सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून कार्य करून महापालिकेवर विजय मिळवावा असं आवाहन केलं. आज झालेल्या बैठकीत निवडणूक रणनीती, संघटनात्मक बांधणी आणि महायुती संदर्भातील चर्चेला विशेष महत्त्व देण्यात आलं. यावेळी बोलताना नामदार चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं, माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांना सन्मानजनक पद दिलं जाईल. पक्षात त्यांचं लवकरात लवकर योग्य पुनर्वसन करून मोठं पद देण्यात येईल असं आश्वासन त्यांनी स्पष्ट शब्दात दिलं. इचलकरंजी भाजपमध्ये काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या आवाडे गट आणि हळवणकर गट या मतभेदांवरही त्यांनी भाष्य केलं. पक्षात सर्व काही खेळीमेळीचं वातावरण आहे. कोणताही गटवाद न ठेवता सर्व कार्यकर्त्यांनी फक्त भारतीय जनता पार्टी म्हणूनच काम करावं असा संदेश त्यांनी दिला. दरम्यान महापालिका निवडणुकीसंदर्भात बोलताना पाटील यांनी सांगितलं, आम्ही ही निवडणूक महायुती म्हणूनच लढवण्याच्या तयारीत आहोत. वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू असून त्यातून योग्य निर्णय घेतला जाईल. मात्र चर्चेतील निर्णय समाधानकारक न झाल्यास भाजप स्वबळावर ही निवडणूक लढायला तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर बैठकीत निवडणूक व्यवस्थापन, बूथ बांधणी, मतदार संपर्क, प्रचाराची दिशा यावरही सविस्तर चर्चा झाली. कार्यकर्त्यांनी एकदिलानं काम केलं तर इचलकरंजी महानगरपालिकेत भाजपला निश्चितच यश मिळेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या बैठकीमुळे शहरातील भाजपची निवडणूक तयारी अधिक गतिमान झाली आहे. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर, माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्यासह वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आवाडे ग्रुप.
त्यांनी आपापल्या अशा वर्षानुवर्ष काम करणाऱ्याची सल्लामसलत करत करत यादी फायनल करावी, शक्यतो ती इथेच करावी, प्रदेशाचा काही इंटरफेरन्स यात राहणार नाही. एका दुसऱ्या नावामध्ये एकमत नाही झालं तर तेवढंच प्रदेशामध्ये जाईल. आम्ही आता लगेचच येत्या 8 दिवसामध्ये घर चलो अभियान करतोय की ज्याच्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये मोदीजींनी काय केलं, देवेंद्रजींनी काय केलं आणि आम्ही इचलकरंजीमध्ये काय केलं याचं एक कलर फोल्डर आणि लोकांना जाहीरनामा विचारणं की आम्हाला जाहीरनामा करायचं आहे, आम्ही काय काय आश्वासनं देऊ तुम्हाला, असं जवळजवळ सुद्धा आम्ही काँग्रेसच्या पंजाबरोबर गेलो नाही. काँग्रेसच्या दोन नेत्यांना ज्यावेळेला आमच्या नेत्यांना आमच्या महायुतीमधल्या यड्रावकरांनी पुरेशा सीट दिल्या तर नाही तर नाही, पण ज्या मिळतील त्या माझ्या चिन्हावर लढा असा आग्रह झाल्यामुळे आपण तिथे ऑप्शन शोधला, ज्या ऑप्शनमध्ये दोघांनी चिन्ह ही वेगवेगळ्या आघाड्यांची ना त्यांनी हात घेतला नाही आम्ही तुम्हाला
देवेंद्र फडणवीस आपल्या
तिघे एकत्र आहेत तर काय वाद काय. लोकल लेवलला त्या कार्यकर्त्याची काही गणितं असतात, त्या गणितांना थोडं स्वातंत्र्य द्यावं लागतं. त्या स्वातंत्र्यामध्ये त्यांचे त्यांचे परंपरागत गट, परंपरागत वाद, परंपरागत खुन्नस असते, त्याला लगेच आपण पार्टीच्या स्टेट लेवलला जोडण्याचं काही कारण नाही, ती लोकल भांडणं.
दादा, तिथं स्थानिक लेवलला.
हां, पालिकांमध्येही प्रयत्न झाला आणि तो 70% ठिकाणी यशस्वी झाला, 30% ठिकाणी नाही झाला. कारण स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये थोडं कार्यकर्त्यांना त्यांची त्यांची राजकीय गणितं जुळवण्यासाठी स्वातंत्र्य द्यावं लागतं. नगरपालिका 284 होता, त्यामुळे तो सगळा मेळ जुळवणं अवघड होतं, सारखं सुप्रीम कोर्टात तारीख अनिश्चितता वगैरे वगैरे. महानगरपालिका 30च आहे, त्यातले 2 महानगरपालिकाने 50% एक्सिट केल्यामुळे 28च आहे. त्यामुळे पुरेसा वेळ ह्या सगळ्या चर्चांना मिळेल आणि त्यामुळे आमच्या बैठकांमध्ये जबाबदाऱ्या ठरल्या की कोण राष्ट्रवादीशी बोलणार, कोण शिवसेनेशी बोलणार, प्रामुख्याने दोनच पक्ष. RPI ही आमच्याबरोबर आहेच आणि त्यांना त्यांच्या ताकदीप्रमाणे, क्षमतेप्रमाणे, योग्यतेप्रमाणे तिकडे मिळतात. मुद्दा आहे तो राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा की त्यांची डिमांड काय आहे, कारण आमचं सूत्र ठरलेलं आहे, आव्हाडेजी असू देत किंवा हळवणकर असू देत, राष्ट्रवादी असू देत किंवा शिवसेना असू देत, कार्यकर्त्यावर अन्याय न होता मेरिटवर निर्णय होणार. पण राष्ट्रवादी म्हणाले की नाही, मेरिट बिरिट कळलं पण आमचा हा माणूस आम्हाला निवडून आणावंच लागेल, नाही आमच्या मेरिटमध्ये बसत नाही, आम्हाला निवडणूक जिंकायची, पण नीट होईल असं वाटतं मला.
दादा, नगरपालिका निवडणुकीत.
कॉमन सेन्स असं सांगतो की आता 9 फेब्रुवारीला 12वीच्या परीक्षा सुरू होतील आणि साधारण 19 फेब्रुवारीला दहावीच्या निवडणूक, त्याच्या आधी हे सगळं पूर्ण करायला लागेल आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका काही कारणाने लांबणार असतील तर मग महानगरपालिका लगेच घेता येतील. खरं म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेळेवर झाल्यानंतरही महानगरपालिका निवडणुका अशा जानेवारी एंडला होणार होत्या, आता त्या लगेच होतील, म्हणजे जानेवारी एंडला होतील. तर त्याच्या दृष्टीने आता 5 महानगरपालिका पश्चिम महाराष्ट्रात ज्या आहेत त्या ठिकाणी मी त्या 5 महानगरपालिकांचा प्रभारी आहे म्हणा, निवडणूक प्रमुख आहे म्हणा, पालक आहे म्हणा, कारण प्रत्येक ठिकाणी पुन्हा वेगळे प्रमुख वगैरे आम्ही म्हटलं. एक मिथचा मराठीमध्ये अर्थ असा होईल की एक खोटं मनचं पसरवलं गेलं की आवाडे आणि हळवणकर यांचं या महानगरपालिकेमध्ये जागा वाटप या विषयात एकमत होणार नाही, मग दोघे निम्म्या निम्म्या घेतील, 32 32. आज याची सगळ्या स्तरावर पहिली 4 जणांची बैठक, मग 13 जणांची बैठक, मग 40 जणांची बैठक, त्या सगळ्या स्तरावर याची स्पष्टता आम्ही आणलेली आहे की आता इतक्या दिवसानंतर आवाडे आणि हळवणकर हे 2 गट नाहीत, ती एक भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टी ही मेरिटवर तिकीट देते. त्यामुळे आज 2 दिवसाची नोटीस देऊन ज्यांना ज्यांना आता ते सदस्य लागतात, सक्रिय सदस्य लागतात, असे सक्रिय सदस्य जे जे आहेत त्यांना ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी एका 4 पानी फॉर्मॅट तयार केलेला आहे प्रदेशाने, त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज द्यायचे. मग याच्या आधी काही काही जणांनी दिले आहेत तर त्यांनी पुन्हा भरून द्यायचे. आणि उद्या आणि परवा 2 दिवस अशा प्रकारचे इच्छुकांचे अर्ज घेतल्यानंतर त्याच्या प्रभागवाईज याद्या अ ब कडमध्ये 17 अ मध्ये आहेत, ब मध्ये 13 आहेत इच्छुक, याचं प्रदेशाकडे पाठवायचं. प्रदेश एका खूप मोठ्या सर्वे एजन्सीकडून त्याचा सर्वे करून देईल. 4 जणांची एक समिती ठरली, सुरेश हळवणकर, प्रकाश आवाडे, राहुल आवाडे आणि मकरंद देशपांडे जे आमचे विभागाचे संघटनमंत्री आहेत, या चौघांनी मिळून ही निवडणूक लीड करायची. त्याच्यामध्ये सर्वेचा रिपोर्ट त्यांच्याकडे येईल, तर ते एक एक प्रभाग घेऊन बसतील, काय सर्वे आला आहे. सर्वेवर निर्णय होणार नाही, सर्वे आधार असेल, यांचं आकलन जे आहे त्या आकलनावर निर्णय होतील. असं साधारणतः पहिला टप्पा जो असतो किंवा इच्छुकाने काय करायचं, फॉर्म भरायचं.